आता सध्या द्राक्ष सीझन एक जानेवारी पासून सुरुवात होते तर एप्रिल एंडिंग पर्यंत चालू होतो. सध्याचे माल जराशी पावसामुळे कडक असल्यामुळे, आंबट गोडी असल्यामुळे सध्या गिराईक कमी आहे. परंतु चौदा तारखेनंतर, चौदा जानेवारी नंतर अ, गोडी आल्याच्या नंतर गिराईक वाढेल आणि रेट पण वाढेल.
आता कशी मागणी आहे ग्राहकांना?
आता सध्या गिरायकांची मागणी कमी आहे, परंतु माल पण आवक कमी आहे.
कुठून माल येतो आणि अ, किंमत?
अं, किती
माल हा सध्या आता तासगाववरून येतो, काही पुण्यावरून येतो असं.
अं, किती गाडीची आवक आहे आता?
गाड्यांची आवक आता सध्या मार्केटमध्ये दहा ते पंधरा गाड्यांची आवक आहे.
आणि काय रेट आहे नक्की?
आता रेट सध्या तीनशे रुपयापासून सातशे रुपयापर्यंत रेट चालू आहे.
काय पेटी किती?
Crate crate.